ऑगस्ट महिना सुरू झाला की जगभरासह भारतातील ख्रिश्चन रोमन कॅथलिक धर्मियांना वेध लागतात ते येशूची आई मदर मेरीच्या जन्मोत्सवाचे आणि नोव्हेनाचे. भारतातील एकूण लोकसंख्येच्या तुलनेने सुमारे दोन पॉईंट तीन टक्के म्हणजे दोन कोटी अठ्याहत्तर लाख एकोणीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा जास्त लोक ख्रिश्चन आहेत असं गुगल कडून बोललं जातं. ऑगस्ट महिन्याच्या अठ्ठावीस तारखेपासून सप्टेंबरच्या आठ तारीखपर्यंत ख्रिश्चन धर्मीय मोठ्या उत्साहात मदर मेरीचा वाढदिवस समारंभतात. आपल्या महाराष्ट्रातील मुंबईमध्ये माउंट मेरीची मोठी जत्रा भरते हे आपल्याला माहिती आहे. पण माउंट मेरी बरोबरच जगभरासह भारतातील ख्रिश्चन धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या एका प्रसिद्ध देवस्थानाबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी Taitas_Fernandes आणि आपण पाहत आहे Kokani Gossip. ही कहाणी आहे तामिळनाडू राज्यातील वेलांकनी गावातील अन्नई वेलांकनी हे तामिळ भाषेतील नाव, जिथे अन्नई म्हणजे आई आणि वेलांकनी हे तामिळनाडू म्हणजे दक्षिण भारतातील किनारपट्टीवरील एक छोटंसं गाव. चेन्नई पासून साडेतीनशे किलोमीटर अंतरावर आणि कोरोमंडल किनाऱ्यावर nagapattinam पासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. ब्रिटिश वसाहतवादी स्वामींनी त्याचं स्पेलिंग वेलांकनी असं केलं होतं. सोळाव्या शतकात व्हर्जिन मेरीने इथे दर्शन दिलं, त्या ठिकाणाच्या नावावरून वेलांकनी साहेबीन असं संबोधलं जातं. तामिळ लोक तिला अन्नई वेलांकनी अरोकिया म्हणजे उत्तम आरोग्याची माता म्हणून संबोधतात. तंजुंग सेलम माता म्हणजे मुक्तीचा उपसागर या नावाने अन्नई वेलांकनी या नावाने संबोधू लागले आहेत. तामिळनाडूमधील अन्नई वेलांकनीची बॅसिलिका गॉथिक शैलीत बांधली गेली आहे आणि त्याच्या स्थापनेचं श्रेय सोळाव्या शतकातील अवर लेडीच्या दोन रूपांना आणि नंतरच्या काळात बंगालच्या उपसागरातील वादळातून पोर्तुगीज खलाशांना वाचवलं या कथेशी संबंधित आहे. आरोग्याच्या मातेचं पहिलं दर्शन सोळाव्या शतकाच्या मध्यात घडल्याचं सांगितलं जातं, जेव्हा एक स्थानिक हिंदू मेंढपाळ मुलगा वेलांकनी येथून nagapattinam येथे त्याच्या मालकाकडे दूध वाहून नेण्याचं नेहमीचं कर्तव्य बजावत होता. सकाळी ताजेतवानं दूध घेऊन वेलांकनी येथील अण्णा पिल्लई रस्त्यावरील पाण्याच्या तलावाजवळून जात असताना थोड्या विश्रांतीसाठी तो एका वडाच्या झाडाखाली दुधाचं भांड ठेवून असामान्य झोपेत गाढ झोपी गेला. अचानक त्याला जाग आली आणि त्याने एका सुंदर स्त्रीच्या हातात असलेल्या दैवी आणि मनमोहक मुलाला पाहिलं आणि आश्चर्यचकित झाला. त्या लेडीने तिच्या बाळासाठी त्या मुलाकडे दूध मागितलं, जे त्या मुलाने आदरानं दिलं आणि काही क्षणातच ती सुंदर स्त्री तेथून अदृश्य झाली. मास्टरच्या घरी पोहोचल्यावर वाटेत घडलेली घटना सांगून त्या मुलाने त्याला उशीर झाल्याबद्दल आणि दुधाचं प्रमाण कमी झाल्याबद्दल माफी मागितली. आधी मास्टरचा त्या मुलाच्या कथेवर विश्वास बसला नाही, पण जेव्हा दुधाच्या भांड्यातून दूध जोरजोरात वाहू लागलं तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला.
हे काहीतरी चमत्कारिक असेल हे सर्वांच्या लक्षात आलं. मास्टर आणि इतर सर्वजण ज्या ठिकाणी लेडी दिसली ते ठिकाण पाहायला त्या मुलासोबत गेले. जेव्हा त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा our lady पुन्हा एकदा मुलाला दिसली, परंतु मास्टरला आणि इतरांना फक्त तेजस्वी प्रकाश दिसला. मास्टर आणि इतरांनी अवर लेडीच्या दिसण्यावर विश्वास ठेवण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी अन्नई वेलांकनी मातेने प्रथम दर्शन दिलं त्या ठिकाणाला माताकुलम म्हणून ओळखलं जातं. Basilica of Our Lady of Good Health समोरील वाळूचा रस्ता हा लेडी टँक चर्चला जोडला जातो. बॅसिलिका ते our lady tank पर्यंत अनेक भक्त गुडघ्यांवर चालत होली रोजरी म्हणत आपला नवस पूर्ण करतात. माताकुलम या ठिकाणी अगदी डाव्या बाजूला होली वॉटर मिळतं आणि आशीर्वादित केलेलं मीठ देखील मिळतं. तसेच चर्चच्या डाव्या बाजूला एक झाड आहे, त्या ठिकाणी अनेक जण कापडाचे पाळणे बांधतात. असं मानलं जातं की जेव्हा जोडपं देवावर पूर्ण विश्वास ठेवून पाळणं बांधतात आणि त्या बदल्यात मूल मागतात तेव्हा त्यांना मदर मेरीचा आशीर्वाद प्राप्त होतो. मातेचं दुसरं प्रकटीकरण. मदर मेरीच्या सन्मानार्थ चॅपल बांधण्यात आलं, त्याचं श्रेय पहिल्या नाही तर दुसऱ्या प्रकटीकरणाला दिलं जातं, जेथे एक गरीब विधवा आणि तिचा लंगडा मुलगा वेलांकनी येथे राहत होते. तो लंगडा मुलगा रोज नाडुटिट्टू येथे एका वटवृक्षाखाली बसून तहानलेल्या वाटकरूंना ताक विकत असे. एके दिवशी एक अतिशय तेजस्वी प्रकाश त्याच्या समोर दिसला आणि प्रकाशातून एक अतुलनीय कृपेची स्त्री तिच्या हातात एक दैवी बालक घेऊन मुलाकडे एक कप ताक मागू लागली. त्या मुलाने त्या लेडीला ताक दिलं. मग तिने त्या मुलाला सांगितलं की जवळच्या नागापट्टिनम शहरातील एका धनाढ्य कॅथलिक माणसाकडे जाऊन तिच्या दिसण्याची खबर सांग आणि तिच्या दिसण्याच्या जागेवर तिच्या नावाचं एक चापल बांध. पण जेव्हा our lady त्या अपंग मुलाला हे सगळं सांगत होती तेव्हा तो मुलगा रडू लागला आणि म्हणू लागला, मी अपंग आहे, मला नीट चालता पण येत नाही. त्यावर our lady त्याला म्हणाली, उठ, उभा राहा. तो अपंग मुलगा आपली पूर्ण ताकद लावून उठला आणि अवर लेडीच्या आशीर्वादानं दोन्ही पायांवर उभा राहिला. त्या मुलाच्या लक्षात आलं की लेडीच्या आशीर्वादानं त्याचे पाय सामान्य झाले आणि तो मोठ्या आनंदाने ते काम पार पाडण्यासाठी तो नागपट्टिनमला धावत गेला. तो लंगडा मुलगा धावतोय हे पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. नागपट्टिनमला पोहोचल्यावर त्या मुलाने त्या गृहस्थाला अवर लेडीच्या दर्शनाविषयी सांगितलं आणि त्याने त्या गृहस्थाला कळवलं की तिने त्याला त्याचा दूत म्हणून वेलांकनी येथे तिच्या सन्मानार्थ चॅपल बांधायला सांगितलं आहे.
त्या गृहस्थाने त्या मुलावर विश्वास ठेवला, कारण आदल्या रात्री झोपेत त्या गृहस्थाला अवर लेडीने दर्शन दिलं होतं आणि तिच्या सन्मानार्थ चॅपल बांधायला सांगितलं होतं. त्या भागातील लोकांच्या स्वच्छेने सहकार्याने त्यांचा उत्साह विधवेच्या अपंग मुलाच्या चमत्कारिक उपचाराने प्रज्वलित झाला होता. नागापट्टिनमच्या कॅथलिक गृहस्थानं लवकरच वेलांकनी येथे एक लहानसं चॅपल उभारलं. चॅपलमध्ये एक वेदी उभारण्यात आली होती आणि त्या वेदीवर बाळ येशूला धरून असलेल्या आरोग्याच्या मातेचा सुंदर पुतळा ठेवण्यात आला होता. या नाडुटिट्टू चॅपलनं वेलांकनीच्या अवर लेडीच्या तीर्थाची विनम्र सुरुवात केली आणि आमच्या धन्य मातेच्या प्रार्थनेचं पवित्र स्थान बनलं. आणि यापुढे तिला आरोग्य माता म्हणजे चांगल्या आरोग्याची माता, Our Lady of Good Health म्हणून संबोधलं गेलं. या आरोग्य मातेचं चॅपल बॅसिलिकाच्या उजव्या बाजूला साधारणपणे पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. अनेक भक्त त्या ठिकाणी कुलूप बांधतात आणि आपला नवस पूर्ण करतात. तिसरी घटना तिसरी घटना सतराव्या शतकात घडली, जेव्हा एक पोर्तुगीज व्यापारी आपलं जहाज चीनमधील मकाओहून सिलोनमधील कोलंबोला जात असताना बंगालच्या उपसागरात एका महाकाय वादळात अडकलं. जहाजावरील असहाय्य खलाशांनी तळमळीने माता मरियेची समुद्रातील तारा या नावाखाली करुणा भाकली आणि आपल्याला वादळातून वाचवण्यासाठी प्रार्थना केली व त्यांनी ज्या ठिकाणी आपलं जहाज थांबेल त्या किनाऱ्यावर तिच्या नावावर चर्च बांधण्याची शपथ घेतली. खवळलेला समुद्र शांत झाला. वाऱ्यात एक चमत्कारिक शांतता आली आणि त्यांचं जहाज आठ सप्टेंबर रोजी मदर मेरीच्या जन्माच्या उत्सवाला वेलांकनीच्या किनाऱ्याजवळ पोहोचलं. त्या जहाजावरील खलाशांनी आपला नवस पूर्ण करण्यासाठी नागापट्टिनमच्या कॅथलिक गृहस्थाने उभारलेल्या चॅपलचं एका सुंदर दगडी चर्चमध्ये रूपांतर केलं. या मुख्य चर्चमध्ये बायबल संबंधित थीम स्पष्ट करून पॉर्सेलिन पॅलेस्टीन वेदी सजवली आहे. अवर लेडीचे आभार मानणाऱ्या पाट्या आजही श्राईन बॅसिलिकाच्या मुख्य वेदीवर Our Ledy of Good हेल्थच्या चमत्कारिक मूर्तीच्या सिंहासनाभोवती दिसतात. दरवर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी मारिया मातेचं छायाचित्र रेखाटलेला ध्वजारोहण करून Our Ledy of Good हेल्थचा उत्सव साजरा केला जातो. जरी तिन्ही देखाव्यांचा आधार घेऊन अवर लेडीच्या चर्चची उभारणी करण्यात आली, तरी पोर्तुगीज खलाशांचं वचन हे वेलांकनी येथे कायमस्वरूपी चर्च बांधण्याचं मुख्य कारण होतं. साडेचारशे ते पाचशे वर्षापासून एकोणतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर हा दहा दिवसांचा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वेलांकनीच्या चर्चला दरवर्षी पंचवीस दशलक्षपेक्षा जास्त भाविक आणि पर्यटक भेट देतात.
The Shrine of Our Lady of Good Health Velankanni हे भारतातील सर्वात मोठ्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे, जिथे भारतातील ख्रिश्चन, हिंदू आणि इतर धर्मीय भाविक लाखोंच्या संख्येने भेट देतात. एक पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून वेलांकनी ओळखलं जातं. अनेक भक्तांच्या नवसाला पावणारी आरोग्यमाता वेलांकनीची ख्याती आहे. दरवर्षी शेकडो चमत्कारिक उपचार नोंदवले जातात. अनेक भाविकांचे अकाल्पनिक नवस पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्युझियम ऑफ ऑफरिंग हे संग्रहालय सोळाव्या शतकात घडलेल्या चमत्काराला समर्पित आहे. या संग्रहालयात भाविकांचे नवस पूर्ण झाल्यावर भाविकांनी अर्पण केलेल्या सोन्या चांदीच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. शिवाय वेलांकनी चर्च विषयी संपूर्ण माहिती देखील आपल्याला वाचायला आणि पाहायला मिळते. तळमजल्यावर काही हस्तकलेची दुकानं आहेत, जी सुनामीने प्रभावित झालेल्या महिला चालवतात. हिंदू आणि ख्रिश्चन या दोघांचीही मदर मेरीवर शतकानुशतके असलेल्या भक्तीमुळे दोन्हीही धर्मातील प्रथांचं एकत्रीकरण विकसित झालं आहे. डोक्यावरचे केस काढून समुद्रात स्नान करणे आणि मग नारळ, फुले, मेणबत्त्यांची दाली देणे, शिवाय एखादा आजार बरा झाल्यास शरीराच्या त्या अवयवाची प्रतिकृती अर्पण करण्याची प्रथा आपल्याला वेलांकनीमध्ये पाहायला मिळते. सतराशे एकाहत्तर मध्ये वेलांकनी चर्च पॅरिश बनलं, तर पोप जॉन तेवीस यांनी तीन नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट मध्ये वेलांकनी चर्चला बॅसिलिकाचा दर्जा दिला आणि त्याला पूर्वेकडील लुर्ड्स म्हणून संबोधलं आहे. Basilica of Our Lady of Good Health हे तंजावर बिशपच्या अधिकारात येतात. गॉथिक शैलीतील वास्तुकला दर्शवणारी चर्चची इमारत पांढऱ्या रंगाने रंगवलेली आहे, तर चर्चचं छत हे लाल रंगाचं आहे. मुख्य बॅसिलिकाचं upper basilica, lower basilica, Our Lady tank, Station of the Holy Cross आणि Station of the Holy Rosary, Holy Sacrament चॅपलसह अनेक लहान चॅपल आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे मॉर्निंग स्टार चर्च हे सर्वांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. हे चर्च पाचशे फूट लांब, एकशे पन्नास फूट रुंद आणि चाळीस फूट उंच आहे. चर्चमध्ये साधारणपणे दहा हजार भाविकांना बसण्याची सोय आहे. चर्चच्या अगदी जवळच इन्फंट जीससचा भव्य स्टॅच्यू हा सर्वांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. अवर लेडीच्या चार मुख्य चर्चमध्ये तामिळ, इंग्लिश, मल्याळम, हिंदी, मराठी आणि कोकणी भाषेत मिस्सा भेट केली जाते. आजही अनेक भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या आरोग्य मातेचा सहवास आपल्याला कायम अनुभवायला मिळतो. दोन हजार चार मध्ये हिंदी महासागरातील भूकंपामुळे सव्वीस डिसेंबर रोजी आलेल्या सुनामीचा सर्वाधिक फटका हा वेलांकनी शहराला बसला होता.
त्या रविवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास सुनामी आली होती. तेव्हा केरळमधील यात्रेकरू मल्याळम मासमध्ये उपस्थित होते. पण महत्वाचं म्हणजे समुद्र अगदी जवळ असून देखील समुद्राचं पाणी चर्चमध्ये आत प्रवेश करू शकलं नाही. हा एक मोठा दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. असे आजही अनेक चमत्कार Our Lady of Good हेल्थच्या नावावर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक चमत्कारांची नवसाला पावणारी वेलांकनी सायबीण म्हणून तिचं नाव जगभर पसरलं आहे. अशा या पवित्र स्थळाला एकदा नक्की भेट द्या. यासोबतच मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन गॉसिपसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा कोकणी गाॅसिप.